परत एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आपण अनुभवलं असेल की आयुष्यामध्ये कधीतरी ऐकलेली एक छोटीशी गोष्ट जिने आपल्याला मनापासून ती आपल्याला आवडली असते आणि आपल्याला वाटतं की ही आपलं आयुष्य बदलवून टाकू शकते, अशी गोष्ट आपल्याला संकटप्रसंगी आठवते आणि आपल्याला बळ देत असतं. असं माझ्यासोबत बऱ्याचदा झालेलं आहे. मी तुम्हाला सांगते की वास्तविक आयुष्यात जीवन जगत असताना असे प्रसंग येतात आणि आपल्याला ही गोष्ट त्यावेळी इम्प्लिमेंट केल्याने किंवा तिला तसंच्या तसं आपल्या आयुष्याशी कम्पेअर करून पाहिल्यानंतर, तुलना केल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की ही प्रसंग, हा बोध आपल्याला या प्रसंगातून बाहेर निघण्यासाठी मदत करणार आहे. असो, आपण आपली गोष्ट ऐकूया आजची. एका गावामध्ये एक शेतकरी राहत होता आणि तो अतिशय उदार मनाचा असा शेतकरी होता. एकदा तो शेतातून जात असताना त्याच्या निरीक्षणास काय आले ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याला निरीक्षणामध्ये दिसलं की कोशामध्ये एक सुरवंट होता आणि तो सुरवंट त्या कोशातनं बाहेर येण्यासाठी जीवापाड प्रयत्न करत होता. त्याला त्या कोशातून बाहेर यायचं होतं. थोड्या वेळानं त्या परिस्थितीतून बाहेर येता येता तो थांबला. तो थांबला आणि शेतकऱ्याच्या उदार मनाला असं वाटलं की आता हा या कोशातनं बाहेर येऊ शकणार नाही. त्यामुळे त्यानं काय केलं की एक कात्री घेतली आणि त्याचा कोश हा हळूवार बाहेरून कापून टाकला. कोश बाहेरून कापून टाकल्यानंतर फुलपाखरू जे होतं ते फुलपाखरू हे बाहेर आलं आणि बाहेर आल्यानंतर शेतकऱ्यानं निरीक्षण केलं, त्याच्या लक्षात आलं की या सुरवंटाचं शरीर हे मोठं आहे, पण त्या तुलनेनं त्याचे पंख लहान होते. थोडा वेळ शेतकरी तिथेच थांबला आणि वाट बघू लागला की आता हा फुलपाखरू इथून झेप घेईल. फुलपाखरू बाहेर तर आला, पण सर्व निरर्थक होतं. अजून त्याची वाढ व्हायची होती, त्याचे पंख हे पूर्णपणे विकसित व्हायचे होते आणि त्यामुळे तो उडूच शकला नाही. शेतकरी उदार मनाचा होता, प्रेमळ होता. त्याची इच्छा होती की फुलपाखरानं उडावं आणि त्यानं अतिशय उदार मनानं हे सर्व कार्य केलं, परंतु त्याचा विकास स्वतः न झाल्यामुळे ते फुलपाखरू, ते सुरवंटाचं झालेलं फुलपाखरू उडूच शकलं नाही. आपल्या आयुष्यात पण असंच होत असतं. आपले आई वडील आपल्याला मायेनं जपतात. कधी कधी ती माया, ती उदारता त्यांना मुलांना संकटाशी झुंजच देऊ देत नाही. प्रत्येक वेळी ते आपल्या मुलांना पांघरुणाखाली घालतात आणि त्यांना संकटाशी झुंज देऊ देत नाहीत. आता त्यामुळे नेमकं होतं काय, त्यांचं उद्दिष्ट तर चांगलं असतं, खूप चांगलं असतं, पण हे करत असताना आपण आपल्या मुलांचं जे पंख आहेत ते पंख छोटे करत असतो आणि त्यांना झेपावूच देत नाही.
यासाठी अजून एक उदाहरण मी तुम्हाला देते. जी चिमणी असते ती चिमणी अंडी घालते. अंडी घातल्यानंतर छोटी छोटी पिल्लं बाहेर येतात. त्या पिल्लांना ती चोचीनं भरवते, रोज त्यांच्यासाठी दाणा पाणी ती आणते. परंतु काही दिवसांनी त्या छोट्या पिल्लांना लक्षातच येत नाहीत की त्यांना पंख आलेले आहेत. अशा वेळी काय होतं की चिमणीला त्या पिल्लांना घरट्यातनं बाहेर धक्का देऊन पाडावं लागतं, तेव्हा त्या पक्ष्यांना लक्षात येतं की त्यांना पंख आलेले आहेत आणि ते उडू शकतात. मी तुम्हाला माझ्यावरून सांगते की असे बऱ्याचदा माझ्या आयुष्यात सुद्धा प्रसंग येतात ज्यावेळी असं वाटतं की मी एकटी या प्रसंगाशी झुंज देऊ शकणार नाही, मी एकटी या प्रसंगाला हाताळू शकणार नाही, परंतु कोणीतरी मला हवं आहे, कोणाची तरी साथ हवी आहे असं वाटत असतानाच अशी ही सुरवंटाची गोष्ट आठवते आणि ती एक प्रकारचं बळ देते आणि दिवसेंदिवस वाढणाऱ्या आपल्या वयोमानाप्रमाणे किंवा विकसित होणाऱ्या मनापेक्षा सुद्धा तो होऊन गेलेला प्रसंग अशा प्रकारे आपल्याला तयार करतो की आरशात पाहिल्यावर असं वाटतं की या प्रसंगाच्या आधी मी जी होती ती आता नव्हेच. आपण आत्मविश्वासानं भरून जातो आणि पुढे संकटाशी झुंज देण्यासाठी आपण अजून तयार होतो, नवीन आव्हानांना पेलण्यासाठी. असं वाटतं छोटासा प्रसंग होता, सहज पार पडला. आणि पुढे जेव्हा आपल्या आयुष्यात आव्हानं येतात त्या आव्हानाला सुद्धा आपण अतिशय हिमतीनं, आत्मविश्वासानं सामोरे जातो. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून जेव्हाही तुमच्या आयुष्यात आव्हानं येतील तर हे लक्षात घ्यायचं की हे माझ्या पंखांना बळ देणार आहे अजून उंच उडण्यासाठी, अजून उंच भरारी घेण्यासाठी, हे आपल्याला मागे आणण्यासाठी नाहीये. जो मनुष्य हिमतीनं एकटा लढू शकतो त्याला थांबवण्याची ताकद ही कुणामध्येच नसते मित्रांनो. तर अशा प्रकारे हा बोध लक्षात ठेवा आणि यशस्वी जीवनाची सांगता करा. एवढं बोलून मी तुमचा आजच्या कहाणीमध्ये निरोप घेते मित्रांनो. नमस्कार.